अकोल्याच्या बाळापूरमध्ये शुल्लक कारणावरून दारूच्या नशेत एका तरुणावर प्राणघातक हल्ला चढवलाय, ज्यामध्ये एक तरुण हा गंभीर जखमी झालाय आणि अकोल्याच्या बाळापूर वेस वाडेगाव येथील ही घटना आहे. चोवीस वर्षीय तुषार संतोष भटकर याने दारूच्या नशेमध्ये गावातीलच राहुल जंजाळ याच्यावर चाकूने भोसकून प्राणघातक हल्ला चढवलाय, ज्यामध्ये राहुल हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला अकोल्याच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दरम्यान ही घटना मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास वाडेगावच्या बसस्टँड चौकात हा हल्ला केला असून उघडकीस आली. सराईत गुन्हेगार तुषार हा दारूच्या नशेमध्ये होता आणि ये जा करणाऱ्यांना तो शिवीगाळ करत होता. या दरम्यान राहुल त्या ठिकाणी गेला आणि राहुलचा आणि तुषारचा वाद झाला आणि त्या वादात तुषार चाकू भोसकून सपासप वार करत होता. राहुलला गंभीररित्या जखमी केले आणि घटनास्थळावरून पसार झाला. गंभीरच्या गंभीर असलेला जखमी राहुलला नातेवाईकांनी शासकीय रुग्णालय अकोला येथे हलविले, मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले. एकंदरीत याबाबतची तक्रार वाडेगाव पोलीस चौकीत याची देण्यात आली होती. देण्यासाठी गेले होते तेव्हा चौकी बंद असल्याने बाळापूर पोलीस ठाण्यात जाऊन नातेवाईकांनी तक्रार दाखल करण्याची पोलिसांना विनंती केली. मात्र पोलिसांनी तब्बल चार तास राहुलच्या नातेवाईकांना तत्काळात ठेवले. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी थेट अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात रात्री तीन वाजता गाठले आणि जेव्हा बाळापूर ठाण्याच्या पोलिसांनी राहुलच्या तक्रारीचे बयान घेतले व पुढील कारवाई सुरू केली आहे.
मी जेवण करून बाहेर जात असताना मला एका मुलाने जातीवरून शिवीगाळ केली. अं, भटकर म्हणून मुलगा आहे, तुषार नाव आहे त्याचं, आणि त्याने माझ्यासोबत परत वाद घातले आणि माझ्यावर अं, एकटं पाहून चाकूने अं, प्राणघातक हल्ला केला. दारू पिऊन असल्यामुळे विनाकारण वाद झाला जातो. नाही, त्यांच्या आणि माझा काही वैयक्तिक वाद नव्हता. दारू असल्यामुळे कोणाला पण रोडने जात असले त्यांना शिव्या देत होते, त्यामुळे त्यांनी वाद घातला. ते बस स्टँडवर कमीत कमी पाच सहा जण होते आणि मला मारायला तो एकटा आला होता. माझी एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याने जातीवादी शिवीगाळ केली. राहुल जंजाळ.
माझ्या मुलावर चाकूने हल्ला झाला सर आणि त्याला दोन चार वार केले.
हं.
तो दवाखान्यात ॲडमिट आहे. आम्ही बाळापूरला गेलो होतो सर रिपोर्ट द्यायला. तिथं काही रिपोर्ट घेतला नाही आमचा.
हं.
चार घंटे
चार घंटे आम्हाला तिथं बसून ठेवलं आणि मग बाहेर काढून दिलं.
आता कुठं आले तुम्ही?
एस पी
आम्ही एस पी ऑफिसला आलो सर.
इथं पण न्याय कोणी द्यायला तयार नाही.
akola.
आता तुमची काय मागणी?
आम्हाला न्याय पाहिजे.
आता पोलीसवाले उडवाउडीचेच उत्तर देऊन राहिले सर.
उडवाउडीचे उत्तर देऊ राहिले सर पोलीसवाले.
रामदासपेठ पोलीस स्टेशनला जा म्हणतात, इथं नाही.
ते म्हणतात आता बाळापूरून इथं आलं, इथून इथून म्हणतात आता ते रामदास पेठमध्ये जा, तिथं तुमचं बयान होईल. म्हणजे आम्हाला इकडे तिकडे फिरूनच राहिले ना सर.
आम्हाला इथं काही नाही करत.
हं?
रातचे तीन वाजले, दहा वाजतापासून सर हेच चालू आहे आमच्यासोबत.
दहा वाजतापासून आम्ही तीन चार वाजून राहिले इथं सर आम्हाला.
चार वाजू राहिले साहेब.
हं?
हम्म.
आम्ही आमचं म्हणणं आहे आम्ही इथंच बसतो ना.
म्हणजे आईची तब्येत बी खराब झाली नाही.
अजूनही ते आरोपी गावात तर मोकट हिंडून राहिले सर.
ते आमदाराचे नाही फोन येऊन राहिले.
माझं एकच म्हणणं आहे की त्याला अंदर करा. ते आरोपी आहेत का नाही त्याला अटक झालीच पाहिजे.
आम्ही.
रंजना विजय जंजा.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.